नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करणार आहे दोडक्याची भाजी. तर त्याच्यासाठी 3 दोडके घेतले आहेत, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडंसं शेंगाचं कूट घेतलं आहे आणि लसूण आणि कढीपत्ता घेतला आहे. आणि इथे मी दोडक्याची शिरा काढून घेतले आहेत आणि व्यवस्थित त्याला आता तुकडे करून पण घेणार आहे. आणि इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. इथे मी दोडक्याचे तुकडे पण करून घेतले आहेत आणि व्यवस्थित सगळं साहित्य पण चिरून घेतलं आहे. आता याला दोडक्याला मी कढईमध्ये टाकून भाजून घेत आहे. कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं आहे. जिरे आणि मोहरी टाकत आहे. थोडंसं लसूण पण टाकायचं आहे. व्यवस्थित लसूण लालसर झाला की त्याच्यामध्ये कांदा पण टाकून घ्यायचा आहे. कांदा पण व्यवस्थित लालसर होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोला पण व्यवस्थित चांगलं शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. टोमॅटोला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर पण घालायची आहे. आता व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. 1 चमचा हळद घालायचा आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. थोडंसं काळं तिखट पण घालायचं आहे, अर्धा चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी 1 चमचा काळं तिखट, 1.5-2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि भाजलेला दोडका पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यावरती शेंगाचं कूट पण घालायचं आहे. त्या भाजलेल्या दोडक्यावरती थोडंसं कूट घालून थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या फोडणीमध्ये घालायचं आहे. आता याला चांगलं 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं दोडक्याची पातळ भाजी तयार झाली आहे. तर याला चांगलं 5 ते 10 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. दोडका शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजतो तो. हे बघा, दोडक्याला उकळी आली आहे. त्याच्यावरती ताट झाकून 5 ते 10 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. हे बघा, चांगलं व्यवस्थित दोडका शिजला आहे. तर आपली दोडक्याची भाजी तयार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही दोडक्याची पातळ भाजी करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.